श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गौरीपूजन झाल्यानंतर प्रत्येकीने ऐकायलाच हवी अशी कहाणी ज्येष्ठा गौरीची आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. अखंड सौभाग्यासाठी अक्षय धनसंपत्ती मिळावी आणि आपल्याला संतती सुख लाभावे म्हणून ही कहाणी जी आहे तर ती गौरी पूजनाच्या दिवशी आपल्याला वर्षातून एकदा ऐकायचीच आहे. प्रत्येक स्त्री जी आहे तर ती सण व्रतवैकल्ये पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने आणि मनोभावे करत असते. स्त्रीचे मन जे आहे तर ते नेहमी आपल्या कुटुंबाशी जोडलेले असते. घराची भरभराट व्हावी, घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी नांदावी, आपल्या माणसांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य मिळावे हीच तिची इच्छा असते. आणि असाच एक सण आहे ज्या सणाची प्रत्येक स्त्री आतुरतेने वाट पाहत असते, तो म्हणजे गौरीचा सण. गौरीचा सण जो आहे तर तो तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी गौरी आगमन होते, म्हणजे या दिवशी गौराईंची स्थापना केली जाते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन जे आहे तर ते करायचे असते. तर दुसऱ्या दिवशी गौरी पूजन जे आहे तर ते यावर्षी अकरा सप्टेंबरला आहे आणि या दिवशी गौरीपूजन झाल्यावर आपल्याला ही कहाणी ऐकायची आहे. गौरीपूजनाच्या दिवशी गौरी ज्या आहेत तर त्यांना पुरणपोळीचा आणि महापक्वानांचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. सोळा सुवासिनींना किंवा सोळा जणींना शक्य नसेल तर किमान पाच जणींना घरी बोलावून त्यांचा मानपान जो आहे तर तो केला जातो. या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करत असतात. ज्येष्ठा गौरीची कहाणी एका स्त्रीने वाचून इतर जणींनी ती ऐकली तरीसुद्धा चालेल आणि जर तुम्हाला काही शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती ही कहाणी जी आहे तर ती ऐकू शकता. आता ज्येष्ठा गौरीची कहाणी आपण ऐकूया. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी श्री महालक्ष्मी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी श्रीलक्ष्मी आण. आई म्हणाली, बाळांनो श्रीलक्ष्मी आणून काय करू, तिची पूजा अर्चा केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणा, आणायला सांगा आणि सामान आणलं म्हणजे श्रीलक्ष्मी आणेन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे आली, बाबा बाबा बाजारात जा, घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई श्रीलक्ष्मी आणेल. वडिलांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला.
मनात फार दुःख झाले. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबापुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असं म्हणून तो उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाष्ण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि अंबिलाकरता कण्या पाहू लागली. तो मडकं आपल्या कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यालाही आनंद झाला. पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने निजले. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणाली. घावन घाटलं देवाला कर. नाही काही म्हणू नको. रड काही गाऊ नको. ब्राह्मण उठला तसाच घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजेत तितके खुरं पूर, तेवढी दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन हाका मार, त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्यांचे दूध काढ. ब्राह्मणानं तसंच केलं. गाई म्हशींना हाका मारल्या. त्या वासरासह धावत आल्या. ब्राह्मणाच्या गोठा भरला. ब्राह्मणाने दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. ब्राह्मण म्हणाला, तुमच्या कृपेने मला सर्व प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचते कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा लक्ष्मी म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असतं वाढावं असं काही उपाय सांग. श्री महालक्ष्मीने सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक. हांड्यावर, मडक्यात, पेटीवर टाक, गोट्यात टाक, म्हणजे तुला काही कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बर म्हटलं. तिची पूजा केली. श्री महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं. दोन खडे घरी आणावे. गरम पाण्याने स्वच्छ धुवावे. ज्येष्ठा महालक्ष्मी व कनिष्ठा लक्ष्मी म्हणून स्थापना करावी. पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीला जेवू घालावं. तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी. म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.